भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. छत्रपती शिवाजी महाराज, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार अभिवादन करून माझ्या शब्दांना सुरुवात करतो आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की येणाऱ्या 2 तारखेला वाडी शहराच्या निवडणुका संपन्न होतो आहे. या निवडणुकीच्या निमित्ताने आज या आपल्या सर्वांना संबोधित करण्याकरिता महाराष्ट्र राज्याचे लाडके लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस या ठिकाणी आले आहेत. मी त्यांचं या शहराच्या वतीने या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो आहे. मंचावर उपस्थित हिंगणा विधानसभेचे लोकप्रिय आमदार समीरभाऊ मेघे, आमचे जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते डॉक्टर राजीवजी पोद्दार साहेब, या निवडणुकीमध्ये आमचे वाडी शहराचे निवडणूक प्रमुख पुरुषोत्तमभाऊ रागीट, ज्येष्ठ नेते सतीश जिंदल, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि या निवडणुकीमध्ये माझ्या सकट सोबत असलेले 27 सर्व भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार. मित्रांनो, आपला आशीर्वाद मिळावा याकरिता आम्ही सर्व अध्यक्ष आणि 27 उमेदवार आपल्यासमोर आहोत. या निवडणुकीमध्ये एक विशेष असं आहे की या अगोदर आपण नगरसेवकाला निवडत होतो, परंतु शासनाने निर्णय केला की यावेळेस प्रत्येक मतदार हा अध्यक्षाला निवडेल आणि तो अधिकार या निमित्ताने आपल्याला मिळालेला आहे. आणि म्हणून ज्या ज्या भागामध्ये भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार असतील आणि ज्या ज्या मतदाराला एक मत अध्यक्षाला आणि 2 मतं नगरसेवकाला या पद्धतीने 3 मतदान यावेळेस करायचं आहे. मित्रांनो, एक चांगले उमेदवार यावेळेस आपल्या सर्वांच्या समोर भारतीय जनता पक्षाने देण्याचं या ठिकाणी काम केलं आहे. मला सुद्धा या ठिकाणी पक्षाने आदेश दिला की या अध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये तुला समोर जायचं आहे आणि अध्यक्ष आणि पक्षाने जो विश्वास माझ्यावर टाकला, माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला या ठिकाणी मागील 25 वर्षापासून या राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये काम करतो आहे. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने सन 2000 मध्ये पहिल्यांदा या गावचा सरपंच होण्याचा मान मला मिळाला, आपले आशीर्वाद मिळाले आणि सन 2000 ते 2005 2005च्या निवडणुकीमध्ये परत एकदा आपण सर्वांनी माझ्यावर विश्वास टाकला, या गावाचा आशीर्वाद मला मिळाला आणि परत दुसऱ्यांदा 2005 ते 2010च्या कालावधीमध्ये दुसऱ्यांदा सरपंच होण्याचा या ठिकाणी मान मिळाला. 2010मध्ये परत या गावच्या ग्रामपंचायतच्या निवडणुका झाल्यात आणि परत तिसऱ्यांदा या गावचा सरपंच होण्याचा मान, या गावची सेवा करण्याची संधी आपल्या सर्वांच्या आशीर्वादाला मला मिळत गेली. परत 2015मध्ये निवडणुका आल्यात, ग्रामपंचायतचं परिवर्तन हे नगरपरिषदमध्ये रूपांतर झालं, परत निवडणुका आल्यात आणि त्या निवडणुकीमध्ये सुद्धा परत या गावातील लोकांनी माझ्यावर विश्वास टाकला आणि परत एकदा या नगरपरिषदचा उपाध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी मला या ठिकाणी मिळाली. 2015 नंतर जवळपास 10 वर्षांनी परत या निवडणुका होते आहे आणि 2025ला ज्या होत असलेल्या निवडणुकीमध्ये परत पक्षाने आदेश दिला, आमच्या सर्व नेत्यांचा आशीर्वाद मला मिळाला, परत आपल्या आशीर्वादाकरिता मी आपल्या समोर आलो आहे आणि परत या निवडणुकीला समोर जातो आहे. आणि या निवडणुकीमध्ये आपण दिलेल्या मागील 25 वर्षामध्ये जो काही आशीर्वाद, जे काही प्रेम तुमचं माझ्यासोबत राहिलं आहे, याही निवडणुकीमध्ये आपण तो आशीर्वाद, ते प्रेम आपण मला द्याल ही आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो आहे. 25 वर्ष या गावाच्या विकासामध्ये, या गावाच्या नियोजनामध्ये कुठेतरी भागीदारी करता आली, या ठिकाणी काम करता आलं. 2000मध्ये जेव्हा पहिल्यांदा मी या ठिकाणी सरपंच म्हणून कामाला सुरुवात केली, देवेंद्रजी नुकतेच 1999च्या निवडणुकीमध्ये आपल्या विभागाचे आमदार झाले, त्यांच्यासोबत 10 वर्ष काम करण्याची संधी मला मिळाली. त्यानंतर समीरजी आले, यांच्या नेतृत्वात सुद्धा मला 10 वर्ष, जवळपास 11 वर्ष झाले आज की त्यांच्या नेतृत्वामध्ये आज या ठिकाणी काम करण्याची संधी मिळाली आहे. या शहराचं चित्र समीरभाऊ मेघे या ठिकाणी जेव्हा आमदार म्हणून निवडून आले, त्यानंतर 2014 नंतर या शहराचं चित्र बदलताना आपण बघितलेलं आहे. ज्याप्रमाणे मोदीजींनी 2014 नंतर या देशाचे चित्र बदलवलं, 2014च्या अगोदरचा भारत, 2014 नंतरचा देश, तेच परिवर्तन देवेंद्रजींनी या महाराष्ट्राचे लोक मुख्यमंत्री झाल्यानंतर या महाराष्ट्राचा जो विकास केलेला आहे, त्याचप्रमाणे या विभागाचे आमदार म्हणून समीरजींचं कामाला सुरुवात झाली आणि बघता बघता हे गाव हे शहरामध्ये रूपांतरित झालं. आज या गावामध्ये 100 कोटीची गटार योजना सुरू आहे. या गावामध्ये एक प्रशासकीय इमारत, सुंदर अशी इमारत जिल्ह्यामध्ये नाही अशी इमारत या ठिकाणी निर्माण झालेली आहे.
या अमरावती महामार्गावरती प्रत्येक वेळेस आपल्याला मनामध्ये भीती असायची की अमरावती रोडवरती गेलं की काय होईल, अनेक अपघात व्हायचे. त्यातनं मुक्तता देण्याचं काम, त्या ठिकाणची वाहतूक व्यवस्था व्यवस्थित व्हावी याकरिता समीरजींनी पुढाकार घेतला. 250 कोटी रुपयाचा उड्डाणपूल या ठिकाणी नितीनजींनी आपल्याला दिला. अशा अनेक योजना आज या गावामध्ये प्रत्येक गल्लीबोळ्यामध्ये सिमेंटचे रस्ते झालेत, नाल्यांचं काम झालं, ड्रेनेजचं काम होतो आहे, खुले मैदानाचा विकास होतो आहे. अशा विविध योजना या ठिकाणी सुरू आहेत किंवा काही कामं झाले, काही होणार आहेत. या ठिकाणी मागील अनेक वर्षापासून एक मागणी होती की या ठिकाणी एक या शहरामध्ये या गावामध्ये एक हॉस्पिटल व्हावं, ते सुद्धा देवेंद्रजींनी मंजूर केलं आणि त्याला निधी सुद्धा उपलब्ध करून दिला. काल परवाच मी नवनीत नगर या भागामध्ये फिरत असताना त्या ठिकाणी जाऊन बघितलं, 2 एकरमध्ये हॉस्पिटलचं काम या तीव्र गतीने त्या ठिकाणी सुरू आहे. आज स्लॅब लेवलपर्यंत त्याचं काम आलं आहे. एका वर्षामध्ये ते सुद्धा आपल्या आरोग्य सेवेमध्ये आपल्या सेवेसाठी ते रुजू होईल. अशा अनेक योजना या शहरामध्ये येते आहेत. आणि असं म्हणतात की विकास ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे, यामध्ये खंड पडता कामा नये, कारण की विकास 2-4 दिवसामध्ये होत नाही, तर याला काही कालावधी लागतो आहे. आणि त्याचं फलित आपण भारतीय जनता पक्षावर टाकलेला विश्वास मागील अनेक वर्षापासून जे काम करतात त्यामुळे या शहराचं चित्र बदलत आहे. आता ज्या मूलभूत गरजा आहेत त्या तर होतेच आहे, परंतु याच्या पलीकडे सुद्धा शासन स्तरावरच्या काही काही बाबी अजूनही आम्हाला अडचणी निर्माण करतायत. काही या भागामध्ये ULCचा जो विषय अर्बन लँड सिलिंगच्या अंतर्गत ज्या जमिनी होत्या त्या ठिकाणी आज मोठ्या प्रमाणामध्ये घरं झालेत आणि घरं झाल्यानंतर त्या ज्यावेळेस आपण नियमितीकरणाकरिता जातो तर ULCच्या कायद्यामुळे ते घरं नियमित आपण करू शकत नाही. त्या जागेवरती मागील 25 ते 30, 30 ते 40 वर्षापासून लोक वसलेले आहे. तो सुद्धा एक मुख्य या ठिकाणचा प्रश्न आहे. आज आपले देवेंद्र भाऊ या ठिकाणी आहे. माझी विनंती आहे की ULCचा जो विषय आहे, या ULCचं जे आरक्षण आहे ते या ठिकाणावर कमी करावं आणि या ठिकाणी जवळपास एक 2000 घरं त्या ULCच्या जमिनीवर आहे त्यांचं नियमितीकरण करावं. त्याचप्रमाणे शासकीय जागेवर जे अतिक्रमण आहे मागील 40-50 वर्षापासून त्या ठिकाणी लोक राहत आहेत, त्यांना शासकीय मालकी हक्काचे पट्टे मिळावे ही सुद्धा माझी मागणी आहे. आणि त्याचप्रमाणे या शहरामध्ये जागेची फार कमतरता आहे. भाऊ, या ठिकाणी बाजूला ऑर्डनन्स फॅक्टरी आहे, या मौजावाडीमध्ये बाजूलाच MIDC आहे.
जेव्हा मौजावाडी हे गाव होतं त्यावेळेस ऑर्डनन्स फॅक्टरीने या मौजावाडीची काही जमीन अधिग्रहित केली होती, काही जमीन MIDCने अधिग्रहित केली होती, काही जमीन जवाहरलाल नेहरू एल्युमिनी रिसर्च सेंटर या ठिकाणी त्यांनी अधिग्रहित केली होती. आज जेव्हा आम्ही बघतोय की आम्हाला एखादं चांगलं स्टेडियम बांधायचं असेल, एखादं सांस्कृतिक क्लब या ठिकाणी सांस्कृतिक सभागृह तयार करायचं असेल, मार्केट तयार करायचं असेल, त्यावेळेस आमच्यासमोर एक प्रश्न पडतो की या ठिकाणी शासकीय, खाजगी अशी कोणती जागा या ठिकाणी उपलब्ध नाही. म्हणून आपणास विनंती करतो की येणाऱ्या काळामध्ये ही सर्व जनता आपल्यासोबत आहे, मागील 25 वर्षापासून आपल्यावर प्रेम करते आहे. म्हणून माझी विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये या ऑर्डनन्स फॅक्टरीची वाडी शहराला लागून असलेली जवळपास 40 ते 50 एकर जमीन, पडीत जमीन, ज्याचा उपयोग ऑर्डनन्स फॅक्टरी करत नाही, ती जर जमीन जर आपण वाडी नगर परिषदला प्राप्त करून दिली तर या ज्या काही आमच्या अपेक्षा आहे या शहराच्या विकासामध्ये जे महत्त्वाचं ठरू शकते असे विविध उपक्रम आपल्याला या ठिकाणी घेता येईल. आपण त्याकरिता पुढाकार घ्यायला ही अपेक्षा व्यक्त करतो, त्याचप्रमाणे अपेक्षा व्यक्त करतो आणि भविष्यामध्ये आपण ज्याप्रमाणे आजपर्यंत तुम्ही आमच्यावर प्रेम दाखवलं, भविष्यात सुद्धा या शहराच्या विकासाकरिता आपण आमच्या सोबत राहाल हीच अपेक्षा बाळगतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद नरेश भाऊ. इसके उपरांत मैं एक.